महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पत्रकार महेंद्र धोंगडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया हदगाव तालुका कार्याध्यक्ष यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. बरडशेवळा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळ मिठाई वाटप, सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केला. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के. सी. बर्गे, औषध निर्माण अधिकारी गजानन देशमुख, बरडशेवाळा सरपंच ज्ञानेश्वर मस्के, पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे, तसेच पत्रकार प्रभाकर दहीभाते, आरोग्य सेविका टेकाळे मॅडम, आरोग्य सेविका पडघणे मॅडम, वाहन चालक गजानन राठोड, आरोग्य केंद्रातील कर्मचारी उपस्थित होते. मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया हदगाव तालुका अध्यक्ष मारुती काकडे यांच्या संकल्पनेतून हदगाव येथे सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने शासकीय विश्रामगृह हदगाव येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत लेखी पत्रासह पत्रकार मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील बाबळीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव लांडगे, शिवसेना जिल्हा प्रमुख देशमुख, युवासेना जिल्हा प्रमुख संदेश पाटील हडसणीकर, माजी उपसभापती बाबूसराव कदम, हदगाव शहर प्रमुख माळोदे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख शीतलताई भांगे, हदगाव उपजिल्हा रुग्णालय कल्याण समिती अध्यक्ष तावडे, संजय गांधी निराधार योजना सदस्य गजानन मस्के पळसेकर, पळसा सर्कल प्रमुख गजानन अनंतवार कवानकर यासह हदगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापुरुषांना अभिवादन करतो. आज या वाढदिवसानिमित्तानं आमच्या शिवसेना पक्षाच्या जिल्हाध्यक्ष आमच्या ताई आणि आमचे संपादक हदगाव एक्सप्रेसचे गिरी सर, आमचे वरिष्ठ पत्रकार कोल्हे सर, सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ बाराटे आणि आमचे पत्रकार संपादक भोरे दादा, गजानन दिद्देवाड, आमचे भाऊजी आणि जमदाडे साहेब, या कार्यक्रमानिमित्तानं आपण उपस्थित झाला, मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.